तुळशी हार गळा कासे पितांबर.
पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
पाही
निरंतर हेची ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हे
हार गळा कासे पितांबर.
हरी.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण ओम नमः परमहंसा स्वारित चरण कमल चिन्मकरंदाय भक्तजनमानस निवासाय श्रीरामचंद्राय. वागीशायस्य वदने लक्ष्मीर्यस्य च वक्षसि यस्यास्ते हृदये संवित्तं नृसिंहमहं भजे. ॐ वंशी विभूषितकरान्नवनीरदाभात् पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखातरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. श्रीविठ्ठलं सुकरुणार्णवमाशुतोषं दीनेष्टपोषमघसंहति सिन्धुशोषं श्रीरुक्मिणीमतिमुषं पुरुषं परन्तं वन्दे दुरन्तचरितं हृदि सञ्चरन्तं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः.
आपादमौलिपर्यन्तं गुरूणाम् आकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ते सिद्ध्यन्ति च मनोरथाः. ॐ योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पुंडलीकवरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव गोपालकृष्ण भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम की जय.
जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परम धीमहि. <clears throat> Shrimad भागवताच्या मूळ कथेला आपण आता प्रारंभ करतो. आरंभ करत असताना व्यासमहर्षींनी भागवताला सुरुवातीला मंगलाचरण केलं, कारण मंगलाचरण केल्याशिवाय कार्याची निर्विघ्नपणे समाप्ती होत नाही <clears throat> असं आपल्याकडे सांगितलं जातं. म्हणून कोणत्याही ग्रंथाची निर्विघ्न समाप्ती व्हावी याच्याकरता मंगलाचरण करण्याची पद्धत आहे. आणि मग हे मंगलाचरण करत असताना देवाचं, सद्गुरुदेवाचं, सरस्वतीचं, मातापित्याचं नमन अशा पद्धतीचा प्रकार आपल्याकडं पाहायला सापडतो. कोणत्याही ग्रंथाला प्रारंभ करत असताना <clears throat> आपले जुने ग्रंथकार असं मंगलाचरण करतच होते. अगदी साधी पोथी जरी सांगायची झाली तरी गावामध्ये सुरुवातीला श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः असं सगळ्या देवाला नमस्कार करून मगच कार्याची सुरुवात झालेली आपल्याला पाहायला सापडते. त्याच पद्धतीनं व्यास महर्षींना <clears throat> Shrimad Bhagwat नावाचा ग्रंथ लिहिण्याची ज्यावेळेला इच्छा झाली तेव्हा व्यास महर्षींनी ग्रंथाच्या प्रारंभाला मंगलाचरण केलं. ते मंगलाचरण करताना ते म्हणतात, मी ध्यान करतो, धीमही <clears throat> आम्ही ध्यान करतो. कोण ध्यान करता? परम धीमही, परमेश्वराचं ध्यान करतो. तो परमेश्वर कसा? सत्यम परम धीमही, सत्य असलेला परमेश्वर, त्याचं आम्ही ध्यान करतो. <clears throat> ध्यान करून मला बोलायचं आहे असं व्यासमहर्षींचं या ठिकाणी म्हणणं आहे का. देवाचं ध्यान करून मग माझं बोलणं सुरू होणार आहे असं व्यासांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं. बघा, ज्याला बोलत असताना <clears throat> ध्यानपूर्वक बोलायचं आहे त्याला बोलताना कोणत्याही प्रकारचं व्यवधान चालत नाही <clears throat> असा एक विचार शास्त्रकारांनी आपल्याला सांगितलेलं पाहायला सापडतो बरं का. व्यासमहर्षी म्हणतात, मी ध्यान करतो ते परमेश्वराचं करतो आणि ते सत्य परमेश्वराचं करतो. आता या ठिकाणी विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कोणत्याही देवाचं नाव व्यासमहर्षींनी या ठिकाणी घेतलेलं नाही. मी कृष्णाचं ध्यान करतो बोलले नाहीत, मी सरस्वतीचं ध्यान करतो बोलले नाहीत, मी सद्गुरुदेवाचं ध्यान करतो बोलले नाहीत. मी कोणत्या दुसऱ्या देवाचं ध्यान करतो असं बोलले नाहीत. फक्त परमेश्वराचं ध्यान करतो आणि तो परमेश्वर सत्य आहे असं म्हणल्याच्या नंतर <clears throat> आपण विचार कर करा, कोणताही उपासक त्याचं जे आराध्य दैवत आहे त्याला परमात्माच म्हणतो आणि तो परमात्मा सत्यच असतो असा विचार आहे. मग कोणाचा गणपती असला तरी तो सत्य परमेश्वर आहे, कोणाची जगदंबा असली तर ती सत्य परमेश्वर आहे, कोणाचे सद्गुरुदेव असतील तर ते सत्य परमेश्वर आहेत. असं परमेश्वर आणि सत्य <clears throat> असं म्हणल्याच्या नंतर सगळ्याच देवाचा त्याच्यामध्ये अंतर्भाव होतो. म्हणून सगळ्या देवाचं मंगल करून <clears throat> कोणत्याही देवाच्या उपासकाला भागवत आपलं नाही असं वाटू नये याच्याकरता म्हणून सगळ्याच देवाचा वाचक असलेला परमात्मा हा शब्द आणि तो परमात्मासुद्धा सत्य असलेला अशा पद्धतीचा विचार सांगून त्या सत्य परमेश्वराचं ध्यान करून मी बोलतो असं व्यासमहर्षी या ठिकाणी बोलले. आणि आता तो परमात्मा सत्य आहे कशावरून <clears throat> याचा जर विचार केला तर यत्र त्रिसर्गो अमृषा <clears throat> हे व्यासाने या ठिकाणी केलेलं वर्णन बघण्यासारखं आहे. त्रिसर्ग म्हणजे सत्व रज तम तीन गुणापासून निर्माण झालेला हा सगळा सर्ग म्हणजे सृष्टी. ही सगळीच्या सगळी सृष्टी कशी आहे याचा जर विचार आपण केला, ही सगळी सृष्टी खोटी आहे आणि खोटी असताना सुद्धा देवाच्या अधिष्ठानावर ही सृष्टी थोडा काळ का होईना आपल्याला सत्य भासते. म्हणजे खोट्याला थोडा काळ सत्यत्व देण्याचं त्या परमेश्वराचं सामर्थ्य असल्यामुळे तो परमेश्वर सत्य आहे वगैरे वगैरे विचार या ठिकाणी आपल्याला पाहायला सापडतो. आणि जन्मादि अस्य यतः, याच परमेश्वरापासून सगळ्या जगताचा जन्म, उत्पत्ती, स्थिती, संहार हे सगळंच्या सगळं झालेलं आहे असा तो परमात्मा. त्या परमात्मा परमेश्वराच्या ठिकाणी ज्ञानरूपता आहे, त्याचं ज्ञान स्वयंभू आहे. त्या परमेश्वरानं आपल्या हृदयातलं ज्ञान ब्रह्मदेवाच्याकडे असं सांकल्पिक पद्धतीनं पाठवलेलं आपल्याला पाहायला सापडतं. आणि असा तो परमात्मा, त्या परमेश्वराचं अज्ञानाचा नाश व्हावा याच्याकरता म्हणून मी ध्यान करतो असं व्यासमहर्षी बोलले. आणि हे बोलणं झाल्याच्यानंतर व्यासाने भागवताच्या करता सगळ्या रसिक श्रोत्यांना आवाहन करायला सुरुवात केली बरं का. कोणीही या रस रस रसग्रहण करण्याची ज्याची ज्याची इच्छा आहे अशा माणसाने माझ्या भागवत नावाच्या ग्रंथामध्ये यावं. निगमकल्पतरोर गलितं फलम शुकमुखात अमृतद्रवसंयुतम पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भुवी भावुकाः असं आवाहन सगळ्या रसिक श्रोत्यांना व्यासमहर्षींनी केलं. आणि व्यासमहर्षी मग भागवत सांगायला लागले. त्याच्यात व्यासाने कथा सांगायला सुरुवात केली. नैमिषे निमिषक्षेत्रे ऋषय शौनकादयः सत्रम स्वर्गाय लोकाय सहस्रसममासत. ऋषीमुनींनी काय केलं, हे शौनकादिक ऋषींनी नैमिषारण्य क्षेत्रामध्ये एका ठिकाणी येऊन एक हजार वर्ष चालणारा यज्ञ सुरू केला. एक हजार वर्ष चालणाऱ्या यज्ञाचा संकल्प झाला खरा, पण त्या श्रौत यागाचा असं आहे, त्या मोठ्या यज्ञ मोठ्याल्या यज्ञामध्ये असं असतं त्याचं काम फार थोडं असतं. दीर्घकाळ जरी यज्ञ चालणारा असला, वर्ष वर्ष चालणारे यज्ञ असतात. आता याने तरी हजार वर्षाचा यज्ञ केलेला होता, मग हजार वर्ष चालणारा यज्ञ करायचा खरा, यज्ञाचं काम सकाळी एक दहा पंधरा मिनिट, दुपारी एक दहा पंधरा मिनिट, संध्याकाळी एक दहा पंधरा मिनिट, आणि मग मधला सगळा वेळ दहा हजार वर्षाचा काळ कसा घालवायचा असा ऋषीमुनींच्या अंतःकरणात विचार निर्माण झाल्याच्यानंतर त्यांनी ठरवून टाकलं की आपण भगवंताची कथा ऐकू, देवाची कथा ऐकायची. यज्ञ एक हजार वर्षाचा, कथाश्रवणसुद्धा एक हजार वर्षापर्यंत आपल्याला भगवंताचं करायचं आहे. देवाची कथा ऐकायचा संकल्प झाला, पण सांगणारा कोणीतरी भेटल्याशिवाय श्रवण कसे करणार? कारण हे सगळे ऋषी होते, जमलेले सगळेच्या सगळे नैमिषादिक ऋषी होते, अठ्ठ्याऐंशी हजार होते. सगळेच्या सगळे ऋषी असल्यामुळे सगळे पुराण सांगू शकत होते, पण ह्या सगळ्यांनी ऐकण्याचा संकल्प केलेला असल्यामुळे याच्यातलं कोणीच सांगायला चालत नव्हतं. मग कोणीतरी सांगणारा महात्मा भेटावा <clears throat> याच्याकरता प्रतीक्षा चालू झाली आणि जगाच्या भाग्यानं त्या ठिकाणी सूत ऋषीचं आगमन झाल्याबरोबर सुताला ब्रह्मासनावर बसवलं, सु सुताला नमस्कार केला. सगळ्या ऋषींनी सांगितलं, म्हणजे महाराज आम्हाला ऐकायचं आहे, काय सांगता सांगा. तर सुताने सांगितलं, एक हजार वर्षापर्यंत चालणारा यज्ञ आहे ना, हो. त्या यज्ञामध्ये तुम्हाला श्रवण करायचं आहे ना, हो. एक हजार वर्षापर्यंत तुम्हाला पुराण सांगणं मला शक्य आहे, पण तुम्हाला काय ऐकायचं आहे नेमकं, तुमच्या अंतःकरणामध्ये काय ऐकण्याची उत्कंठा आहे हे मला थोडंसं कळावं, याच्याकरता काही प्रश्न विचारा आणि मग तुमच्या प्रश्नाला उत्तर देत देत मला निरूपण करणं शक्य आहे. असं म्हणल्याच्यानंतर सुतांना त्यांनी सांगितलं की म्हणे महाराज आमचे प्रश्न ऐका म्हणे, जगाचं परमकल्याण कशानं होतं ते सांगा. पहिला प्रश्न, सगळ्या शास्त्राचं सार कशामध्ये आहे आम्हाला सांगा. <clears throat> दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न विचारला, देव अवतार घेतो तर तो कशा करता अवतार घेतो याचा विचार सांगा. भगवंतानी अवताराला येऊन कोणकोणती मोठाली कामं केली <clears throat> याचा विचार सांगा. भगवंताच्या लीलाकथा सांगा. आणि शेवटचा प्रश्न ऋषींनी सहावा असा विचारला की भगवान श्रीकृष्ण परमात्मा जगामध्ये असेपर्यंत धर्म त्यांच्या आधारानं जगामध्ये व्यवस्थित रीतीनं टिकून होता, भगवंतानी अवतार समाप्ती केल्याच्या नंतर धर्म कोणाच्या आश्रयाला गेला <clears throat> हे सगळं कृपा करून आम्हाला सांगा. असं म्हणल्याच्या नंतर सुतांनी सुतांना या सगळे प्रश्न ऐकायला मिळाल्याच्या नंतर सुतांनी सांगितलं, ठीक आहे, <clears throat> आता तुमच्या प्रश्नानुसार मी तुम्हाला कथा सांगायला सुरुवात करतो असं म्हणून त्यांनी सांगायला सुरुवात केली. पहिल्यांदा त्यांनी आपल्या सद्गुरुदेवाला नमस्कार केला. यम प्रव्रजंत मनुपेतमपेत कृत्यम द्वैपाय.